बातमी आहे अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या घरी आगमन झालेल्या गणरायाची. मंगळवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या घरी लाडक्या बाप्पाचे मोठ्या उत्साहात स्वागत केलंय. याचबरोबर मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांनी देखील आपल्या घरी गणरायाचे स्वागत केले आहे. त्यानिमित्ताने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने देखील आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील घरामध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली आहे. मोठ्या उत्साहात तसेच वाजत गाजत अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या घरी गणरायाचे आगमन झाले. यंदाच्या वर्षी अगदी साधेपणाने घरगुती मूर्ती तयार करून सोनाली कुलकर्णीने गणरायाची आरती केली, तसेच सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्यात. नेमका कसा आहे सोनाली कुलकर्णी यांच्या घरातला गणपती, याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्ना तरडे यांनी. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या आपला आवाजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज संपूर्ण देशभरात अ, गणेश उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. मराठी सिनेसृष्टीतले कलाकार त्यांच्या घरी देखील गणरायाचं आगमन झालं आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण अ, मराठी अ, सिने कलाकार सोनाली कुलकर्णी हिच्या घरी आलो आहोत. आपण तिच्याशी बातचीत करणार आहोत. सोनाली, तुझं आपला आवाजमध्ये खूप खूप स्वागत. काय सांगशील, आज तुझ्या घरी गणरायाचं आगमन झालं आहे, काय भावना व्यक्त करशील?
खूप आनंद होतोय, कारण अ, बाप्पाचं आगमन हे कायम अ, प्रसन्न वातावरण करून जातं आणि खूप चा सगळ्यांना लोकांना येण्याची संधी मिळते. मला असं वाटतं की या निमित्ताने तुम्ही सगळे वर्षातून एकदा माझ्या घरी येता, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पण बाप्पाच्या आगमनाने एक सुंदर अ, प्रसन्न वातावरण निर्मिती होते आणि अ, त्या त्या सगळ्या तयारीतही जो काही वेळ जातो तोही वेळ अतिशय सुंदर असतो. मला असं वाटतं की मूर्ती घडवतानाचा जो अ, वेळ असतो तो माझा सगळ्यात आवडी आवडीचा वेळ आहे. गेल्या पाच वर्षांपासून आम्ही शाडूची माती आणून मूर्ती बनवतो आणि अ, यंदाची मूर्ती अत्यंत स्पेशल आहे.
आम्ही पाहू शकतो की इको फ्रेंडली पद्धतीने तू गणरायाचं या ठिकाणी घरी आगमन केलेलं आहे आणि पाहू शकतो की संत तुकोबारायांचं रूप तू ह्या मूर्तीला दिलं. यामागे नक्की तुझी काय कल्पना होती?
अ, कल्पना अशीच होती की गणेशोत्सव आमच्यासाठी खूप अ, स्पेशल यासाठी आहे की अ, जसे एरवी सगळ्याच बाबतीतले संस्कार हे आजी आजोबांपासून झालेत, गणेश उत्सव अ, आम्ही खऱ्या अर्थाने त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या बरोबरीने साजरा करायचो. आ, आजोबा पूजा सांगायचे, आम्ही मागे उभं राहून आरती फॉलो करायचो. प्रत्येक घरात ही परंपरा आहे. पण माझे आजी आणि आजोबा हे अ, संत तुकाराम महाराजांचे खूप मोठे भक्त आहेत. किंबहुना देहूगाव ह्याचं आमच्या आयुष्यात खूप मोठं स्थान आहे. अ, आजोबा माझे देहूगावात पूजा सांगायला जायचे मंदिरात आणि अ, अ, मूर्ती घडवताना असा विचार होता की काहीतरी असं करूयात जे देहूगाव आणि आजी आजोबांशी जवळचं नातं असलेलं असेल. त्यामुळे संत तुकोबा महाराजांची ही निरागस आणि अतिशय भक्ती मध्ये तल्लीन असलेली मूर्ती आम्ही घडवायचा प्रयत्न केला आहे आणि याचं श्रेय माझ्या भावाला अतुल कुलकर्णीला जास्त जातं, कारण तो मूळ आकार देतो आणि मग मूर्तीचे जे खरे भाव आहेत तो त्याच्यामुळे येतात आणि मी मग रंग रंगोटीचं काम वगैरे करते. पण ही मूर्ती खास करून आजीला समर्पित आहे, कारण यंदाचा गणेशोत्सव पहिल्यांदा तिच्याशिवाय साजरा करतोय.
सोनाली, आपण पाहू शकतो की अ, पुण्यामध्ये कलावंत नावाचं ढोल ताशा पथक आहे आणि आपले मराठी अ, सिनेसृष्टीतले कलाकार देखील त्याच्यामध्ये सहभागी आहे. तुला कधी अशी अ, तुला कधी असं वाटलं का आपण देखील या अ, ह्याच्यात सहभाग व्हावं, वादन करावं, काय सांगशील?
मी नृत्य कलाकार आहे, त्यामुळे माझा कल कायम त्या कलेकडे राहिलेला आहे. पण गणेश उत्सव माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गणेश उत्सवातल्याच वेगवेगळ्या मंचावर मी कला सादर करून इथवर पोचलेली आहे. गणेश म उत्सवाच्या वेगवेगळ्या मंडळांमध्ये असू देत, पिंपरी चिंचवड महोत्सव असू देत किंवा पुणे फेस्टिवल असू देत, म्हणजे अगदी पाच सहा वर्षांची होते तेव्हापासनं माझी सुरुवात झाली. पुणे फेस्टिवलच्या मंचावर मी रमाबाई पेशव्यांची भूमिका साकारली होती, तेव्हापासून अभिनयाला सुरुवात झाली. त्यामुळे गणेश उत्सवात माझी कला बहरली असं म्हणायला हरकत नाही. आणि बाप्पाच्या आशीर्वादाने वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आजही जगभरात गणेश उत्सवाला मी जाऊन कला सादर करते. पण वादन करायला मला नक्कीच कधीतरी आवडेल.
अ, शेवटचा प्रश्न, अ, आपण पाहू शकतो की आता सध्या दुष्काळाचं वातावरण आहे, तर गणरायाकडे यावर्षी तू काय साकडं घालणार आहे?
अर्थात आपल्या सगळ्यांच्या मनात जे आहे तेच की पाऊस पडू देत, बळीराजावरती जास्त लक्ष असू देत बाप्पाचं आणि आशीर्वाद असू देत. आम्हा कलाकारांवरती आहेच आहे, मनोरंजन सृष्टीवरती आहेच आहे. पुन्हा एकदा चांगले दिवस आलेले आहेत, तसेच चांगले दिवस हे बळीराजाच्या आयुष्यात येऊ देत आणि भरपूर पाऊस पडू देत.
अ, तर नक्कीच आपण पाहू शकतो की सोनाली कुलकर्णीच्या घरी देखील गणरायाचं आगमन झालं आहे. तिने देखील बाप्पाकडे अ, जे शेतकरी असतील, जे सामान्य नागरिक असतील त्यांच्यासाठी गणरायाकडे साकडं घातलं आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.